हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मस्त सकाळ आहे, सुंदर वातावरण आहे. पाऊस तर असा पडतोय 2-4 दिवस, सगळं गारेगार झालं आहे, थंड सगळं झालं आहे वातावरण. आत्ताच मिस्टर गेले, स्वयंपाक सगळा झाला, डब्बा दिला त्यांना आणि आता मला एक्सरसाइज करायची आहे. <laughs> त्याच्यामुळे अवतार असा आहे. आज म्हटलं इथेच बेडरूममध्येच व्यायाम करायचा चालला आहे, कारण हॉलमध्ये सगळे कपडे पसरलेले आहेत, पावसामुळे कपडे सुकत नाही आहेत. त्याच्यामुळे मी असे काय करते, त्या पंख्यात खाली पसरून ठेवते आणि मला थोडं पण ते ओलं असलं की मला कसं तरी होतं. मिस्टरांनी केला तिकडेच थोडीशी जागा करून, मला ते असं वातावरण पण चांगलं पाहिजे ना, आपण एक्सरसाइज करतो तेव्हा जरा छान फ्रेश. आणि इथे बाल्कनी आहे, त्याच्यामुळे तिकडे बघत बघत करते. तर सांगायची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला, की मी त्या कावळ्यांच्या पिल्लांचं शूटिंग करत होती ना, गेली उडून, झाली मोठी. शूट केलं होतं, तुम्हाला दाखवते 2 मिनिटात. हे बघा ना, 4 दिवसापूर्वी त्यांना उडता येत नव्हतं, नुसती बसून असायची. आणि आता बघा कालची गोष्ट ही केवढी मोठी झाली नाही, पण त्यांना अजून उडता येत नाही.
उडताय.
अरे उडली, आज पहिल्यांदाच उडलं ते.
अरे ती बघ उडली. अरे वा.
काय पिल्लू, अजून ह्याला उडायचं कळेना झालंय ग. बंद करा, त्यांना वाटतं आपण काय करतोय.
चला असू दे, चल.
आणि मग ना ते असं रिकामं घरटं बघून ना कसं तरी वाटतंय, म्हणजे सवय झाली होती ना त्यांची की गेली आता कुठे गेली असतील. पण त्यांची ती पिल्लं गेली, पण माझं पिल्लू आलंय ना, त्याच्यामुळे एवढं काय घरामध्ये आता जरा चांगलं चहलपहल आहे, घर भरल्यासारखं वाटतंय. आकाश 2-3 महिने इथे नव्हता, बाहेर होता ना. तर आता कसं झालंय थोडं, म्हणजे आता वेळ जातोय बऱ्यापैकी, म्हणजे गप्पा मारण्यात, त्याच्यासाठी काहीतरी बनवण्यात असं चाललेलं आहे. आणि एवढ्या दिवसांनी आला म्हटल्यावर घरामध्ये काय म्हणतात ना, तर ते मला एकटं एकटं जाणवतंय, कसं तरी होत होतं, ते आता बंद झालं. नाहीतर मी हे करत असते, त्यामुळे एवढं काय नाही. तुम्हाला म्हणत होता मम्मी तुला आता उद्योग आहे, त्याच्यामुळे तू एवढं काय माझी आठवण जास्त काढून स्वतःला हे करू नकोस. तर तो आलाय आता, आता व्यायाम करते आणि मस्तपैकी. पूर्वी मी जिमला जायचे, पण आता मी जिम बंद केली आहे, म्हणजे बरेच दिवस वर्ष झाली जिम बंद केली आहे. आता मी घरीच करते आणि मी जास्त फोकस आता योगावर केला आहे, योगा. आणि योगाच्या क्लासला पण मी जात होते, थोडं बेसिक शिकून घेतलं आणि घरातच करते, कारण ते वेळ नाही मिळत ना, सगळी तयारी करा जा, त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास जातो जाण्या येण्यात. मी घरीच करते. नेहमीप्रमाणे एक्सरसाइज झाल्यावरती हॉलमध्ये पसरलेला कपड्यांचा पसारा सगळा उचलून आत ठेवला, कारण कपडेच कपडे झाले होते. कधी हा पाऊस संपणार, जाऊ दे, आत्ताशी सुरुवात झाली आणि आपण संपायच्या काय गोष्टी करायच्या. आणि सगळं आवरलं, आंघोळ झाली, आता देवाची म्हटलं पूजा करावी.
जास्वंदीला छोटी छोटी अजून दोन तीन दोन तीन फुलं येत आहेत रोज आणि ती देवाला वाहते. आणि काही यांनी दादरवरून पण आणली होती. फुलं लागतात बाबा देवाला, फुलं नसले तर कसं तरी होतं मला, सवय झाली आहे ना. आणि प्रसन्न वाटतं फुलांमुळे घरामध्ये. सगळी कामं आवरून झाली की थोडा निवांत वेळ मला मिळतो, त्याच्यामध्ये तो पेपर वाचायचा. ती एक सवय झाली. ती जर नाही वाचलं तर अस्वस्थ होतं. सगळा पेपर थोडी वाचून होतो आपला, पण एक ठळक बातम्या, हेडलाईन, टीव्हीवरच्या बातम्या ऐकणं वेगळं, पण मला ते वर्तमानपत्रातल्या बातम्या वाचण्यामुळे काय म्हणतात ना, फार वेगळं समाधान मिळतं. चला आता सगळं माझी तयारी झाली आहे. स्वच्छतेची काम करून मावशी गेल्यात, तर ते थोडंसं तिकडचं शेगड्या वगैरे व्यवस्थित लावून घेतल्या. डबा मी माझा सकाळीच भरला होता मिस्टरांबरोबर. चला आता निघायचं आहे. पाऊस थांबलाय आज, एवढं काय हे नाही आहे, म्हणजे भरपूर असं पाऊस नाही. काल कसं खूप पाऊस होता, तेव्हा ट्रेनला पण असं वाटत होतं आहेत की नाही वेळेवर, पण आज ठीक आहे. आकाश गेले मी, चल उठ आता. आकाश आता सध्या आराम करतोय, कारण काय म्हणतात ना, जरा सुट्टी मिळाली एवढ्या दिवसांनी, 8 दिवसाची, परत मग आहे सुरू, म्हणून त्याला काय होतं उठवत नाही, निवांत असतो. आता ही पर्स मी पावसाळ्यामध्ये वापरते, कारण ही दिसते छोटूशी, पण याच्यात खूप सारं सामान होतं. म्हणजे आतमध्ये ना म्हणजे छुपी जागा आहे, म्हणजे जवळजवळ याच्यामध्ये माझी छत्री पण बसते बघा, मस्तपैकी छत्री राहते. आणि माझे 3-3 डबे असतात, म्हणजे पोळी, भाजी, सलाड हे सगळं लागतं. हे सगळे डबे याच्यामध्ये बसतात व्यवस्थित. आणि ही एवढी पाण्याची बॉटल, जे एवढं सगळं बसतं. आणि हे बघा ना, चष्म्याचा बॉक्स, त्याच्यानंतर ही वेगवेगळ्या पर्स, सगळ्या असं सगळं आहे. म्हणजे छान आहे ही पर्स. आणि काय म्हणतात, लेदरची काय पावसाळ्यात उपयोगच नाही, खराब होते. आणि ही कशी माहिती आहे का, सुकते पण, जरी भिजली ना, पण भिजत नाहीच म्हणा, आपण काय करतो छत्री वगैरे घेतोच ना, भिजत नाही, पण थोडंसं जरी ओलं झालं ना तरी त्याच्यामध्ये आतमधलं काही खराब होत नाही आणि लगेच सुकतं. आणि अशा प्रकारे आता ही पोतडी बॅग अडकवायची आणि निघायचं. 2 दिवसापूर्वी इतका पाऊस होता ना, जायला पण खाली नको वाटत होतं, ट्रेनचा पण प्रॉब्लेम. आज उघडला आहे म्हणजे बऱ्यापैकी. तर चला भेटूया आता संध्याकाळी.
इथे आला आणि पाऊस आला ना.
हो, एवढ्यासाठी मला छत्री उघडायला लागली रिक्षातनं उतरतानाच. बघा रात्रीचे 8 वाजलेत, आत्ता मी घरी पोचले. आता 8 वाजता चहा घ्यायचा आहे. आज खूपच उशीर झाला. स्वयंपाक तर करायचं, दरवाजा बंद करा, इतका उशीर झाला आता स्वयंपाकाचं. आत्ताच टेन्शन नका देऊ बाबा मला, जाऊ दे तिकडे.
ऐक, होतो असा कधी कधी उशीर. आज जरा वेळ थोडा, मला माहीत होतं थोडं वेळ होईल, पण इतका वेळ होईल माहीत नव्हतं. मी सकाळीच चपात्या थोड्या जास्त करून ठेवल्या होत्या. आता बघूया, अहो आलेत माझ्या आधी, काय केली तयारी. <laughs> तर हा चहा घेते आता. बघा, असं फ्रेश राहावं लागतं तुमच्याशी बोलताना, नाही म्हटलं तर थकली आता. पण कसं तुमच्याशी बोललं की मला कुठून काय एनर्जी येते काय कळत नाही. झाले, फ्रेश झाले आता. आता कधी एकदा तो चहाचा घोट पोटात जाईल असं झालंय. अहोंनी दिलाय बनवून, कारण पाऊस एवढा पडतोय आणि चहाची मला खूप इच्छा झाली होती. चला, आता चहा घेऊन तरतरी आलेली आहे. आता जायचंय किचनमध्ये. अहोंनी कुकर लावलं आहे, ते आधी आले, त्यांनी डाळ भाताचा कुकर लावला, तर डाळीला फोडणी घालते आणि आज बटाट्याची भजी बनवते आणि चण्याची भाजी आहेच. जेव्हा कधी उशीर होतो तेव्हा जे काही घरात असेल ते खायची सवय आम्ही केलेली आहे. कारण जर हजबंड वाईफ दोघंही जर जॉब करत असतील तर थोडी ॲडजस्टमेंट ही करावी लागते घरात. आणि ती जर प्रत्येकानेच केली तर असं होतं, प्रत्येक वेळी आत्ताच्या आत्ता मला ताजंच हवं असं अट्टहास करून चालत नाही. त्याच्यामुळे मी सकाळी चपात्या केल्या होत्या आणि आता डाळीला फोडणी घातली. आणि कसं आहे माहिती आहे, गावच्या गव्हाच्या माझ्या त्या चपात्या त्यामध्ये छान लागतात गरम करून घेतल्या की. आणि कोणता तरी एक पदार्थ असा करायचा की ज्याच्यामुळे जेवण जातं. त्याच्यामुळे आज मी भजी केली. त्याच्यामुळे ते काय सकाळच्या चपात्या आहेत याचा एवढं काय वाटत नाही आम्हाला, म्हणजे आम्हाला तरी, परत नाही तर कोणीतरी म्हणेल काय बाई शिळ्या खातात. कारण नोकरी करणाऱ्यांचा काय प्रॉब्लेम असतो ते त्या बायकांनाच माहीत असतं. आणि माझ्या आता स्वयंपाकाची मावशी नाही ना, मला करावं लागतं आहे. तर मी छान गाणी म्हणत स्वयंपाक करते. म्हणजे मला सवय आहे जेवण बनवताना काहीतरी गप्पा मिस्टरांबरोबर करायच्या, नाहीतर गाणे म्हणायची. तर ते गाणं काय तुम्हाला मी ऐकू शकत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे माझा आवाज कसा आहे. तर गरम गरम भजी अशी तळते मी आणि त्याचा आनंद काय वेगळाच आहे, तो माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतोय. कारण आपण तेलकट असं कधी शक्यतो जास्त खात नाही आणि ज्या दिवशी करतो त्या दिवशी खूप बरं वाटतं. स्वयंपाक झाला तर म्हटलं आता हा साडीचा ड्रेस आणला आता घालूया, कारण कालच आणला होता पण काल पण वेळ नव्हता, तर आज म्हटलं उशीर झालाच आहे असं पण तसा मी दाखवायचा होता तुम्हाला. तर छान शिवलं आहे त्यांनी बघा. ही साडी तुम्ही माझी बघितलीच असेल. तर याला स्लीट दिली आहेत अशा लॉंग आणि ही पॅन्ट. आता मी पॅन्ट विचार करते पर्पल कलरची घ्यायची का, ही माझी जुनीच घातली तुम्हाला दाखवण्यासाठी. मी आपलं असंच केस वगैरे काय बांधलेले हे होते ते कानातले घातलेत आणि एक जस्ट दाखवते. आता कानातले पण शोधेन दुसरे चांगले, पण सध्या असा म्हणजे हा ड्रेस चांगला शिवलाय, फिटिंग चांगलं आहे ना त्याचं. कसं दिसतं हो?
हां.
सुंदर.
हो, सुंदर. याच्यावर जीन्स पण घालू शकतो. तर अशा प्रकारे आजचा दिवस संपला आहे. थकलेल्या जीवाला उत्साह कशामुळे मिळाला माहिती आहे का? या ड्रेसमुळे. एक कोणती तरी दिवसातली अशी एक गोष्ट असते ना, ती आपल्याला एकदम अशी परत एनर्जेटिक करते, तसं माझं झालेलं आहे. तर आजचा vlog इथे सेंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. बाय बाय, भेटूया पुन्हा असेच.